हॅलो Dokyala_shot_naka_deu_re. तर आज आपण रिव्ह्यू घेणार आहे कालच्या एपिसोडचा, तोच म्हणजे भाऊचा धक्का. अं, रितेश भाऊंची जशी सगळ्या महाराष्ट्राला आतुरता होती की हे कसं घेणार आहेत विकेंडचा वार, तर काल त्यांनी प्रत्येकाची एकदम भारी शाळा घेतलेली आहे. तर अशा प्रकारे अख्खा आठवडा ज्या माणसाने गाजवलेला आहे निक्की तंबोळीने, तिच्यावरतीच कालची शाळा पण झालेली आहे. तर तिला अख्ख्या महाराष्ट्राची स्पेशली तिने महाराष्ट्राच्या मेंटॅलिटीवरती जे काही प्रश्न उचलला, तर तिने सरांनी तिला माफी मागायला लावली आणि तिने घरात जाऊन सगळ्यांची माफी मागितली असेल. आणि I don't think की तिने मनापासून माफी मागितली आहे, कारण जितकं आम्ही तिला मागच्या सीझनवरून ओळखतो, निक्की तंबोळी इतने जल्दी हार मानने वालों में से नहीं है. तर अशाच प्रकारे तिला सांगायचं सांगितलं म्हणून आणि तिला मागायची होती म्हणून तिने माफी मागायचं, कॅमेऱ्यासमोर जाऊन प्रत्येकाला सॉरी बोलायचं नाटक केलेलं आहे आणि त्यात ती यशस्वी झाली की तिलाच माहिती. ओके, आणि सेकंड कालची शाळा तिच्यापासून स्टार्ट झाली आणि त्याच्यानंतर कोकण हार्टेड गर्ल, सरांनी तिला तिचा वीक पॉईंट पण सांगितलं आणि स्ट्रॉंग पॉईंट पण सांगितलं आणि तिच्यामध्ये भांडण करण्याची किंवा एक असं पंगे घेण्याची ताकद आहे, पण ती I don't know ती घराच्या आतमध्ये ती अशी का बिहेव करते. तर तिने पण स्वतःचा मालवणी हिसका सगळ्यांना दाखवून दिलं पाहिजे. आणि कुठेतरी मी आज एक रील बघितलं, त्याच्यामध्ये लिहिलं होतं की कोकण हार्टेड नाही कोकण हार्टेड, कारण ती सतत आपल्याला रडताना दिसते. भांडी घास भांडी घासायच्या ह्याच्यावरून ती रडते यार, सिरियसली, म्हणजे सोडून दे, लोकं भांडतायत त्याच्यावरून पण ती रडते यार. लोकं भांडतायत तर भांडू दे, तू पण जाऊन तुझे पॉईंट्स मांडले पाहिजे, तसं मला वाटतं. तर दिसेल आपल्याला अंकिता वालवाकरचा परफॉर्मन्स की ती कशी करते. आणि सेकंड होतं भाऊच्या धक्क्यावरती शाळा घेतली होती ती म्हणजे वैभव चव्हाणची अरबाज पार्ट टू. जसं आपण म्हणत होतो ह्यांचे ग्रुप झालेले दिसत आहेत आपल्याला, पण त्यांची इंडिव्हिज्युअलिटी आपल्याला दिसत नाही आहे. कारण अरबाज जो बोलतो तेच वैभव चव्हाण बोलते, निकी जी बोलते तेच जान्हवी किल्लेकर बोलते, तर ह्यांची इंडिव्हिज्युअल पर्सनॅलिटीज दिसत नाही किंवा त्यांचे थॉट्स आपल्याला मांडताना दिसत नाहीत ते लोकं. तर I hope कालच्या ह्याच्यावरून त्याला थोडंसं कळालं असेल. पण सर जेव्हा सांगतात तेव्हा ॲक्सेप्ट करायचं सोडून त्याचं एक ॲटिट्यूड आणि जो असं पर्सनॅलिटीमध्ये हां मला जो हे होता तर तो मला अजिबात नाही आवडलेला आहे आणि मला त्याचा गेमही नाही आवडत आहे. आणि घरात दिसत नाही आहेत, नाही नाही पंढरीनाथ पाडीदादांची पण शाळा व्यवस्थित घेतलेली आहे, कारण ते प्रेक्षक म्हणून बसलेले आहेत बिग बॉस मराठीच्या घरामध्ये. ते स्वतःचे थॉट पण मांडत नाही, ते फक्त लोकांना ऑब्झर्व करतात. प्लस त्यांच्यामध्ये दुसरा माणूस ॲड होतोय तो म्हणजे अभिजित सावंत, जिथे बोलायचं तिथे बोलत नाही आणि उगाच जाऊन हा असा असेल, हा असा असेल, तर असे थॉट्स मांडायचं बंद करा अभिजित सावंत. तुम्ही स्वतःचा गेम पण दाखवा. आणि त्याच्यानंतर घरात दिसतच नाही आहेत अशी लोकं होती, त्यामध्ये एकाचं नाव नाही घेतलं, तो होता निखिल दामले. त्याचं नाव मला पर्सनली वाटतं की तो घरात खरंच दिसत नाही आहे, तो फक्त ह्या ग्रुपमध्ये, तो अजून कन्फ्यूज आहे की त्याला कुठच्या ग्रुपमध्ये राहायचं आहे. तर अशा प्रकारे हा घरात दिसत नाही. आणि त्याच्यामध्ये सेकंड नाव होतं पुरुषोत्तम दादा, योगिता चव्हाण. हे तिघंजणं असे आहेत की ते फक्त नॉमिनेशन त्यांचं जेव्हा झालं त्या टास्कमध्ये आपल्याला त्यांचे थॉट्स किंवा त्यांना जे नाही पटत त्या गोष्टी बोलताना दिसले, अदरवाईज ते दिसलेच नाही आहेत घरामध्ये. आणि I don't know की ते नॉमिनेशनला असूनसुद्धा त्यांनी स्वतःहून काही केलेलं नाही आहे. नाहीतर आधीचे जितके बिग बॉसचे एपिसोड म्हणजे सीझन्स बघितले असतील त्याच्यामध्ये कळून होतं की ज्या माणसाचं नॉमिनेशन असतं तर तो माणूस त्या दिवशी त्या घरात काहीतरी राडे घालतो की कॅमेरासमोर दिसतो आणि दाखवून देतो की तो का घरात राहायच्या लायकीचा आहे. पण ह्यांच्यामध्ये एकदम अपोजिट झालेलं आहे, ह्यांचं नॉमिनेशन झाल्यावर ते दिसतच नाही आहेत घरामध्ये. तर अशा प्रकारे हा होता बिग बॉस मराठी पहिला आपला भाऊच्या धक्क्याचा रिव्ह्यू. आणि ह्यामध्ये रितेश भाऊंना जर रेटिंग द्यायची ठरली तर रितेश भाऊंच्या रेटिंगला टेन आउट ऑफ टेन भेटेल, कारण खरंच भारी शाळा घेतलेली आहे. आणि त्यामध्ये एकाची शाळा घ्यायची राहिलेली आहे ती म्हणजे जान्हवी किल्लेकरची, कारण ज्या प्रकारे ती अशी धावून मारावर अशी म्हणजे अंगावर मारण्यासाठी जी पळत होती तर ते एकदम चुकीचं होतं. आणि तिला वाटतं की ती खूप कूल करते तिची कामं, पण ती अजिबात नाही, लोकांना अजिबात आवडत नाही आहे ती. आणि तिने सांगितलं होतं की घराच्या बाहेर मी महाराष्ट्राची खलनायिका आहे आणि घरात गेल्यावर कळेन की मी हिरोईन कशी बनते ती. मी खरंच माझं ओपिनियन सांगते की तिने महाराष्ट्राची खलनायिकेच्या भूमिकेचं पण तिने वाटोळं केलेलं आहे. आणि I don't know की तिला बाहेर कामं भेटतील की नाही भेटत, कारण तिचं जे वागणं होतं, तिचा जो ॲटिट्यूड होता तो एक अलग लेवलला होता. आणि सूरजला जी काही ती घालून पाडून बोलते, ओ my God, कसल्या गोष्टीचा एवढा ॲटिट्यूड आहे जान्हवी किल्लेकर तुला. ओके, तर अशा प्रकारे हा विकेंडचा सॉरी भाऊच्या धक्क्याचा रिव्ह्यू होता. आणि आज आपल्याला कळेल की कोण नॉमिनेट सॉरी कोण एलिमिनेट झालेलं आहे, घराच्या बाहेर जाणार आहे कोण. तर मला जे नॉमिनेट झालेले आहेत त्यातलं एक नाव वाटतं आहे ते म्हणजे योगिता चव्हाण किंवा पुरुषोत्तम दादा, ह्या दोघांमधलं. तर बघूया ह्याच्यामधलं कोण जात आहे घराच्या बाहेर. तर तुम्हाला असेच रिव्ह्यू पाहिजे असतील तर तुम्ही Dokyala_shot नका तर डी एस एन डी आरला लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा.